Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मंद्रुप येथे एक बैठक वसुंधरेसाठी कार्यक्रमाचे आयोजन. जिल्हा परिषद सोलापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय दिलीप स्वामी साहेबांच्या संकल्पनेनुसार ग्रामपंचायत मंद्रुपच्या वतीने एक बैठक वसुंधरेसाठी हा उपक्रम आयोजित केला. सदरील कार्यक्रमात ग्रामसेवकांनी पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या पंचतत्वांशी निगडीत माहिती व करावयाच्या उपक्रमाविषयी माहिती देण्यात आली. ग्रामपंचायतीकडून आज अखेर या संदर्भातील झालेल्या उपक्रमाची व पुढील नियोजन यांची माहिती देण्यात आली. यावेळी सरपंच कलावती खंदारे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, विस्तार अधिकारी BC Patil साहेब यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी प्लास्टिक बंदी आणि हरित शपथ घेण्यात आली. जास्तीत जास्त वृक्ष लागवड व शोषखड्डे तसेच परसबाग करण्याचे आवाहन करण्यात आले. ग्रामपंचायतीकडून नागरिकांना स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीणमध्ये ऑनलाईन सहभागी होणे व माझी वसुंधरा अभियानात उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. ग्रामपंचायतीकडून बॅनर, घाडी पत्रिकेद्वारे अभियानाची प्रसिद्धी केली. या कार्यक्रमास उपसरपंच अलाउद्दीन शेख, ग्रामपंचायत सदस्य नितीन रणखांबे, दयानंद ख्याडे, बसप्पा घाटे, सुधाकर कोरे, अंगणवाडी सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
जास्तीत जास्त झाडे लावून
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला या वसुंधरेला स्वच्छ सुंदर
या देशाला या वसुंधरेला स्वच्छ सुंदर हरित आणि प्रदूषणमुक्त
हरित आणि प्रदूषणमुक्त
करण्यासाठी प्रयत्न करेन.
करण्यासाठी प्रयत्न करीन.
जय हिंद.
जय हिंद.
धन्यवाद. शपथ घेतो की मी या भारत मातेला या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर,
या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून
या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही
कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईल.
याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी
या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील.
कटिबद्ध राहीन.
मिशन ग्रामीण 2018 याबाबत आज आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये या बैठकांचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या गावच्या सरपंच आदरणीय कलावती खंदारे मॅडम, उपसरपंच अल्लाउद्दीन शेख साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले केंद्रप्रमुख कोळी सर, मुख्याध्यापक शिवाजी जाधव सर, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते विस्तार अधिकारी पाटील साहेब, या गावाला एक दिशा देणारे ग्रामसेवक आपले जोडमोठे भाऊसाहेब आणि ज्यांनी आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्या मंद्रुप गावाचं नाव उज्ज्वल केलं, कायम विकासात्मक पत्रकारिता आणि एक चांगलं विचार एक लोकांपर्यंत जावा, एक चांगली चळवळ होण्यासाठी या गावचे सुपुत्र आदरणीय माझे मित्र राजकुमार सावळे साहेब, उपस्थित आपले सर्व प्राथमिक शिक्षक असतील, अंगणवाडी ताई असतील, आशा सेविका असतील, मदतनीस असतील आणि आपल्या ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी वृंद. मला तुम्हाला सांगायचं आहे की मी नेहमी माझ्या स्वतःवरून मी जग ओळखतो. आम्ही पहिले नेहमी म्हणायचं आधी स्वतःच्या घरात शौचालय बांधा.
त्यामुळं आपल्याला आत्ताच वेळीच काय उपाययोजना करता येतील त्या दृष्टीनं सर्व विभाग या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आपणही यापुढे आपल्या गावात वृक्षारोपण असेल, शाळेचे पाणी संकलन असेल, त्या दृष्टीनं आपण काम करत आहोत. प्रत्येक
जे विविध आहे त्याचं रजिस्टर पण आपण तयार केलेलं आहे. तसेच 5 जिल्हा परिषद शाळांचे शेतपाणी संकलनाचे काम आपण पूर्ण केलेलं आहे. गावामध्ये आज अखेर 118 शोषखड्ड्यांचे काम पूर्ण झालेले आहे. माझी वसुंधरा अभियानचं फेसबुक पेज बनवलेलं आहे, तसेच इंस्टाग्राम पेज पण बनवलेलं आहे. आपण घरी पत्रिका, बॅनर हे सगळं आपण यापूर्वी पण वाटप केलेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.